SIP, systematic investment plan. आजकालच्या वाढत्या महागाईत पैशाची कुठेतरी गुंतवणूक करावी जेणेकरून म्हातारपणात हाच साठवलेला पैसा उपयोगी येईल, यासाठी बँक आणि पतसंस्थेच्या SIP mutual फंडात पैसे गुंतवणूक करण्याचं प्रमाण वाढलंय. दर महिन्याला ठराविक रक्कम भरून काही पैसे साठवावेत आणि साठवलेल्या पैशातून भरघोस व्याज मिळावं हा यामागचा साधासाधा उद्देश. शेअर मार्केटच्या हालचालींवर अवलंबून असणारी SIP म्हणजेच खरं तर सुरक्षित गुंतवणुकीचा पर्याय तर आहेच. याशिवाय महत्त्वाची बाब म्हणजे बँक आणि सोन्यातील गुंतवणुकीपेक्षा SIP मध्ये जास्त रिटर्न मिळत असल्यानं ग्राहकांचा कल सुद्धा हा SIP मध्ये गुंतवणूक करण्यावर जास्त राहतो. मात्र मागील महिन्यात म्हणजेच डिसेंबरमध्ये SIP खाती मोठ्या विक्रमी संख्येनं बंद झाली. अनेक ग्राहकांनी SIP मध्ये पैसे काढून घेतले, तर नवीन SIP सुरू करण्याचा ट्रेंडही आजकाल खूपच कमी झालाय. त्यामुळे SIP चा खेळ खल्लास झालाय का? गुंतवणूकदार हे कसे गणलेत? इथून पुढच्या काळात SIP करणं योग्य राहील का? त्याचीच ही सगळी उत्तरं पाहूयात आजच्या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी बघूयात SIP म्हणजे काय. तर जसं आम्ही आधी सांगितलं, SIP म्हणजे systematic investment plan. Mutual फंडमध्ये पद्धतशीर गुंतवणूक करण्याचा हा एकमेव मार्ग आहे. म्हणजेच ही एक नियोजनबद्ध गुंतवणूक असते. या गुंतवणुकीद्वारे प्रत्येक महिन्याला विशिष्ट mutual fund कंपनी तुमच्या बँक खात्यातून पैसे कापून घेते किंवा आपण ते भरू शकतो. वेगवेगळ्या stock market मध्ये वेगवेगळ्या कंपनीच्या स्टॉक्समध्ये हे पैसे गुंतवून कंपनी तुम्हाला रिटर्न देत असते. SIP mutual फंडातील कमीत कमी गुंतवणूक 500 रुपयांपासून सुरू होत असल्यानं मध्यमवर्गीय लोकांना ती फारच उपयुक्त ठरते. SIP मध्ये पैसे गुंतवणं हे जरी जोखमीचं असलं तरी कमीत कमी 10 ते 15% रिटर्न आरामात मिळण्याची शक्यता असते. त्यामुळे मागील काही वर्षात SIP मध्ये गुंतवणुकीचा ग्राहकांचा कल वाढला होता. जसजसं पैसे मिळतील तसतसा SIP करण्याचा ट्रेंड भारतात सुरू झाला. HDFC Bank, State Bank of India, ICICI यासारख्या टॉपच्या बँका SIPच्या नवनवीन योजना राबवू लागल्यानं ग्राहकांचा विश्वास सुद्धा वाढला होता. मात्र मागील महिन्यापासून याच SIPना उतरती कळा लागली. डिसेंबरमध्ये तब्बल 45 लाख SIP खाती बंद करण्यात आली. त्याला कारण ठरलं ते म्हणजे शेअर मार्केटमधील मोठी घसरण. भारतीय शेअर बाजारात गेल्या काही दिवसांपासून जोरदार घसरण सुरू झाले. विदेशी गुंतवणूकदारांनी काही महिन्यांपासून सातत्यानं भारतीय बाजारातून पैसे काढून घेतले आहेत. त्यात भर म्हणजे भारतीय अर्थव्यवस्थेच्या वाढीचा वेग देखील मंदावला आहे. गेल्या 7 तिमाहींपासून GDPचा विकास दर अपेक्षेप्रमाणे दिसत नाहीये. भारतीय शेअर बाजार सातत्यानं कोसळत आहे. बाजारातील ही अस्थिर स्थिती बघून mutual fund गुंतवणूकदार चांगलेच बिथरले असून अशा गुंतवणूकदारांनी SIP बंद करण्यास सुरुवात केली आहे. बिझनेस टुडेच्या रिपोर्टनुसार डिसेंबर 2024 मध्ये 45 लाख SIP खाती बंद करण्यात आली. कोणत्याही महिन्यात SIP खाती बंद होण्याची ही सर्वाधिक संख्या आहे. यापूर्वी मे 2024 मध्ये 44 लाख SIP खाती बंद झाली होती. आता डिसेंबरमध्ये 45 लाख SIP खाती बंद झाली आहेत.
गुंतवणूकदारांच्या या भूमिकेमुळे शेअर मार्केटमधील दिग्गज कंपन्या चिंतेत पडल्या आहेत. यापूर्वी जरी एखाद्या दिवशी शेअर मार्केट गडगडला तरी SIP गुंतवणूकदार त्याची जास्त फिकीर करत नव्हते, कारण आपली SIP long term असल्यानं मार्केट वर गेल्यावर SIP सुद्धा वर जाईल आणि SIPचा कालावधी संपण्यापूर्वी चांगला रिटर्न मिळेल याची खात्री गुंतवणूकदारांना होती. मात्र आता चित्र जरा वेगळं दिसतंय. शेअर मार्केट सातत्यानं कोसळतोय, त्यामुळे गुंतवणूकदारांचा दीर्घकालीन गुंतवणुकीवर वेल्थ मिळण्याचा विचार हळूहळू कमी होऊ लागलाय. त्यातूनच मग डिसेंबर महिन्यात तब्बल 45 लाख SIP खाती गुंतवणूकदारांनी बंद केलेत. दुसरी एक गोष्ट म्हणजे SIPची खाती केवळ बंद होत नाहीत, तर नव्यानं खाती देखील उघडण्याची संख्या कमी होताना दिसते. डिसेंबर महिन्यात फक्त 9 लाख SIP खाती उघडली गेली, जी गेल्या 7 महिन्यातील सर्वात कमी होती. SIP गुंतवणूकदार त्यांच्या गुंतवणुकीच्या रकमेच्या आधारे दीर्घकालीन कंपाऊंडिंग रिटर्न्स पाहतात, मात्र तरी देखील खाती उघडणाऱ्यांची संख्या कमी झाली आहे. त्यामुळे लोकांचा SIP वरील विश्वास उडाला की काय असा देखील प्रश्न निर्माण झाला आहे. शेअर मार्केट बाजाराच्या जाणकारांच्या मते गुंतवणुकीचा पर्याय निवडणुकीतील चूक किंवा निष्काळजीपणा किंवा अपुरी माहिती यामुळं गुंतवणूकदारांना तोटा होताना दिसतोय. खास करून हे लोक जे शेअर मार्केटमध्ये नवे आहेत अशा लोकांकडून या चुका जास्त होत आहेत. तज्ज्ञांच्या मते SIP गुंतवणूकदार जेव्हा फंडाची निवड करतो तेव्हा तो त्या फंडाचा वार्षिक रिटर्न आणि अलीकडच्या काही वर्षातील फंडाची एकूण कामगिरी यावर फोकस करतो. कमी कालावधीमध्ये एखादा फंड चांगली कामगिरी करतो किंवा कामगिरीत घसरण होत असते. काही वेळा चांगलं ट्रॅक रेकॉर्ड असणारा फंड बाजारातील स्थिती आणि व्यवस्थापनाच्या रणनीतीच्या बदलामुळे घसरतो. अशा वेळी गुंतवणूकदारांनी शांततेने विचार केला पाहिजे. आता जरी शेअर मार्केट कोसळत असल्यानं SIP mutual फंडमधील रक्कम वर खाली जात असेल, पण भविष्यात परिस्थिती अशीच राहील असं देखील नाहीये. शेअर मार्केट पुन्हा तेजीत आला तर नक्कीच SIP ला सुद्धा पुन्हा अच्छे दिन येऊ शकतात. बाकी तुम्हाला काय वाटतं? SIP मध्ये गुंतवणूक करणं खरंच योग्य आहे का? SIP मध्ये गुंतवणूक केल्यास फायदा होतोय का? तुमची कोणती SIP सुरू आहे? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.